अशोक चव्हाण साहेबांची अनेक दिवसाची तिकडे काही घुसमट होत होती तुम्ही जर त्यांना पाहिलं तर काउंट करण्यासाठी अशोक चव्हाणचा वापर केला जायचा नेता मोठा आहे पण बसवायचं कुठं तर चौथ्या रोला बसवायचं ते यासाठी बसवत होते की अशोक चव्हाणचं अस्तित्व त्यांना संपत आणि म्हणून आज अशोक चव्हाण साहेबांनी ते जे काही त्यांच्यावर रोज वितत होती त्याचा कुठंतरी झाला पाहिजे आणि मोदी साहेबांचं ते नेतृत्व आहे आज जर पाहिलं तर देशामध्ये कोणीही म्हणणार नाही की काँग्रेसचा पंतप्रधान होणार नाही म्हणून जी सत्ता येणार आहे ज्या सत्तेमुळे विकास होतोय त्यांच्याबरोबर आपण असलं पाहिजे ही भूमिका घेऊन आज अशोक चव्हाण डी सी सीमध्ये आलेले आहेत आणि मी तीन एप्रिलला दोन हजार तेवीसला जे काही भाग्य गेलो होतं ते आज खरं ठरत आहे आणि आता येणारा जर तुम्ही हा पंधरवडा जर पाहाल तर अनेक जण अनेक जण ज्यांचे नावाचा धक्के लोकांना बसून गेला म्हणता ब्रेकिंग न्यूज हे तुम्हाला या पंधरा दिवसात पाहायला मिळेल दर दोन दिवसाला तीन दिवसाला त्या इन्कमिंगचं सुरू होऊन जाईल आणि ही इन्कमिंग फेब्रुवारीच्या एंडपर्यंत सर्व तुम्हाला इकडं या शिवसेनेमध्ये आणि भाजपमध्ये झालेली झालेला दिसतो आता मोठा पक्ष नाही राहिला काँग्रेस हे आजगर आहे ते शांतपणे पडलेलं असतं दिलं खाल्लं सुस्तावलेलं आणि बाकी तर आघाडी वगैरे तर काही राहिले नाही शरद पवार साहेब त्याच्या मूळमध्ये असतात आणि बाकी उठाम गटातले ते तर घोड्यावरच आहेत ते जमिनीवर तर त्यांचे पाय नाहीच आहेत म्हणून हे अशा सगळीकडे विखुरलेल्या लोकांना एकत्रित येणं आणि निवडणुका लढवणं हा अत्यंत कष्टदायक प्रकार आहे म्हणून आता त्यांच्याबरोबर नको आपण भाजप सेनेच्या युती बरोबर राहावं असं सर्वांचं मनोमन ठरवून चाललं आहे आदर्श मोठाळा कोणी काढला त्यांच्या लोकांनी त्यांच्यावर केलेला आरोप होता आणि मग ते तोदर तो जर घोटाळा होता आणि त्याची जर चौकशी करायची असली तर मग इतके वर्ष कशाला लागले असतील यापूर्वी सेना भाजपचं सरकार होतं आजही आहे त्यांना त्याच्या संदर्भामध्ये कुठं काय विचारले गेलं नाही परंतु एखादा माणूस पक्ष सोडून जर गेला तर त्याच्यावर असे काही आरोप प्रत्यारोप करत असतात परंतु आज अत्यंत चांगला निर्णय अशोक चव्हाण साहेबांनी घेतला नाही तसं नसतं बाहेरचे जे काही लोक येतात किंवा जे काही नेते लोक येतात ज्यांच्यामुळं पक्ष वाढायला सहकार्य मिळतात किंवा पक्ष वाढण्यासाठी त्यांचं योगदान उद्या भविष्यामध्ये जे मिळेल त्यासाठी जर त्यांना काही पदधर दे देण्यात आली तर त्यात काही गैर नाही आहे आणि हे पक्षामध्ये असलेली ही ॲडजस्टमेंट ही भविष्यासाठी पक्ष वाढण्यासाठी कारणीभूत असते